મા�ણ મઉાણ માણ મતા 풀 માણાણ માણ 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 我、哦。

आणि घेता घेता देणाऱ्याचे येणाऱ्या ही नारायण शिवाची कविता की ती दाद असली पाहिजे कुठल्या पण गोष्टीचे आता यांचं काय झालं बारी प्रेमाने मी केली तरी बारी फुलली हसून खून केली आता दुसऱ्या बारीला गाणी नाही आता प्रेमाने ना गाणी बोलत प्रेमा बघा शक्तुत्रा बघत काहीतरी अशी इथे बोलले टिंप टिंप बोल टिंप टिप

हे पाच वर्षाची बोलाय आता मला सांगा त्यांनी जरी ऐकले शब्द काय म्हणजे काय वाचायचं आपण एक जबाबदार शाहीर शाहीर म्हणजे काय समाज प्रबोधन करणारा शाहीर मला लेखण्यासाठी तुम्ही बघा की सीतामाई म्हणते काय जाऊया असा एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय शक्तीची करीची लाज त्या हनुमंतानं वाचवली तिला शोधून काढली आणि ती कन्यवादी तिला म्हणेल मारुतीला तो काय करणे हा कवी कसा आहे आता तोंडात शब्द लावतो कसा असेल हा कवी वर म्हणतात वर म्हणतात वर म्हणतात नाही का यांची कवी कल्पना सांगतो कवी कल्पना कवी कल्पना तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण ही याची कवी कल्पना आणि त्याला मारायचे शब्द मला असे शब्द मुखात आधी आणायचे त्याच कारण मी घेणार मी घेणार तातडी तापीच घेणार कसं घेतोय बघा हा हो गाना मला प्रेम देव तमनाना मला रेकॉर्डिंग जरा बरेबेके अनुभव आहे आपले आपण तर खाली गया तुम्ही लय विचारतो अस सुराम पाटील बोल वाटे तुमचा आवाज असा किनार किनार कि थोडी स्केल खाली गेली आप लोग खाली गया एक नंबर आवाज आहे ओnabla गाडा पडणार हे हि हाय तुला थाकती हे दोनदा सांगून बغي अरे हे दोनदा सांगून बغي उघड <muchas> कर चर्चा चर्च गुट काहीतरी एक तुलना असते वागला आपण नाही कपडे काढायचे त्याच्यामध्ये पण बघा कायदा कुठे घर्या ठरवाय शकतात काहीतरी झोका दिलं प्रत्येक वेळेला वेगा विषय दिलाय प्रत्येक समाज सोडवण्याचा जगा विषय दिला आज सातवी सातव्या सात तारखेमध्ये समाज सोडवण्याची सभे घ्यावी आज या प्रमाणे किंवा लोक स्टेटस ठेवतात म्हणजे चांगलं आणि तुमची जबाबदारी वाटते अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाहीर नसलं पाहिजे यांना यांना जर पुढच्या वर्षी का टेन्शन काय असेल की काढीच आणि तिपटी बस यांचं आहे याची जुळाजुळा करायची मला काय करायचं आहे बा कुटुंबातील विषय काढायचा आहे समाज प्रबोधनाचा विषय काढायचा आहे त्याच्यावर बोलायचं आहे जास्त टेन्शन मला हरकत नाही पण हे विषय काय करा दुसऱ्याने टाकून दिलेले आहे चोखून दिलेले ते उचलायचे आणि त्याच्या पॅटर्न लिहायचं चाल फक्त आपली लिहायची राजे भावा तुमच्या कमीला सांगा ते असं हस करून घेऊन अरे ते सीता नाही म्हणते मकाला काय म्हणल्या असं अशोक वर्णा तो विचारला आला एवढा अन्न आला जीवाची पावला काय केलेली स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लागतात झाली त्याला तर काय करण्या म्हणे म्हणून हे असं कवी टिंब टिंब तसंच आहे तर

चार लोक श

तुमच्या जीपेला मेसेज आहे ते तुम्हाला लॉटरी लागले आमचे दहा हजार रुपये तुम्हाला चुकून गेले ते परत करा काय लक्षात ठेवायचं आपल्या घर आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं एक रुपयाचा म्हणून फसायला नाही मी कधीच एक रुपया फसणार का फसायला पैसा असायला पैसे होता त्याच्यामुळे आपण काय फसला करणार म्हणून तुम्ही फसू नका या भावाला हाय तेवढा चांगला तेवढा वाईट आहे की रमी सरकल रमी सरकल काय नसावं एक

Come on!